ते पण होते वाया म्हणजे लाईव्ह ते झालं.
हम्म. मी एक जण आलं तर बोलतो असं करतो मी.
हाय गाईज, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
इथे तीन घंटे झाले ना मम्मी, तर जण येतात लई सारे.
हम्म.
दोन घंटे व्हायला आले. मम्मी, ते आम्ही व्हिडिओ टाकतो त्याच्यात जास्त का वाढतच नाही ना सबस्क्रायबर, याच्यावर दोन वाढायले स्वच्छ.
हम्म.
मम्मी, समज आम्ही लाईफ बंदच नाही केलं आणि आलत आलत गेल्या म्हणजे सगळे आलत गेले, सबस्क्राईब केलं तर किती होऊन जातात? अरे झूम नाही होत त्याच्यात.
होते.
एक जण
हम्म.
तीन घंटे दोन तीन घंटे झाले ना, एक जण होते. तसं नुसतं यावर आपले अकरा आलते ना एकदम अकरा.
हम्म. हम्म. चाकू कुठे गेला?
ही नाही ते चाकू नाही.
असंच आहे का बघू.
चाकू मी पण ढूंढू लागलो, मला भेटला नाही.
हे भेटले. आता होणार तर दोन मिनिट.
आणि तू टायर सगळी लोळायली बरं. मग ठू.
आता लास्ट तीन मिनिट.
आता येतात, दोन दोन मिनटं झाली की येतात.
नाही, तीन घंटे झाले तर इथं इथेच. मम्मी, तसे इथं आहे ना नंबर्स वाढायलेत ना, तसे आमचे सबस्क्रायबर वाढायला पाहिजे.
हम्म.
आता होऊ दे होऊ दे. ठीक आहे, लाईक कर ना स्वतःला.
तसं नाही करत लाईक नको करू, काय करू नको.
तर लाईक त्या लाईकला लावायला. एक आलं एक आलं.
हाय गाईज, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हॅलो हॅलो भैया,
ते बोलायले दुसरी उधर कुठं ठेवून होता.
तुम्ही कुठून बोलताय? मी नांदेडहून नांदेडची आहे, पण आम्ही ठाण्याला राहतो. Hi Samu and Sanju, okay bye.
ते झोपायला चालले.
Samu and Sanju, कुठली आहे तू? आम्ही नांदेडवरून आहे, पण आम्ही इकडं ठाण्यामध्ये राहते. तुम्ही कुठून आहात? तुम्ही कशा आहात?
काय लिहिले? तुम्ही कुठून आहे?
चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
लाईक करा.
आवडलं तर रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा. सगळेजण लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. Thank you. कुणा लाईक केले तर thank you, thank you, धन्यवाद. माझं रेसिपीचं चॅनल आहे, तर सबस्क्राईब करा तुम्ही. आवडलं तर लाईक करत जा रेसिपी माझी. आत्ता सुरू केले मी, एक महिना झालं चॅनल.
झिरो जण बघायला. माझा दोन खूप तिकडं झालं.
का दहा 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 मिनिट होते.
स्वागत आहे, धन्यवाद लाईव्हमध्ये आल्याबद्दल.
लाईट चालू.